नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं तन्वी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पालकापासून बनवलेले पौष्टिक आणि हेल्दी असे सूप. यामध्ये भरपूर आयर्न असल्यामुळे पायामध्ये मजबूती व तसेच थकवा दूर होण्यास व तसेच वजन कमी करण्यास देखील या सूप भरपूर फायदेशीर ठरतं. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी येथे घेतलेले आहे अर्धी जुडी एवढं पालक घेतलेला आहे. हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर येथे मी सर्वप्रथम एक पातेलं ठेवलेलं आहे व त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे व सर्व पालक आपण त्यामध्ये छान असा उकळून घ्यायचा आहे. पालकाचे भरपूर असे फायदे आहेत, तुम्हाला माहिती आहे का? पालकामध्ये भरपूर आयर्न असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी व तसेच अशक्तपणा दूर करण्यासाठी पालकाचा भरपूर प्रमाणात फायदा होतो. तसेच वजन कमी करण्यासाठी देखील पालकाचा भरपूर फायदा होतो. कमी कॅलरीज व जास्त फायबर असल्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि ओव्हर इटिंग टाळले जाते. तसेच डोळ्याच्या आरोग्यासाठी देखील पालकाचा भरपूर प्रमाणात फायदा होतो. यामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे व ल्युटीन असल्यामुळे डोळ्यांची नजर सुधारते, तसेच इम्युनिटी वाढवते, मधुमेह नियंत्रणात ठेवते व तसेच त्वचा व केसांसाठी देखील पालकाचा भरपूर असा उपयोग ठरतो. बघू शकता पालक हे आपलं 5 मिनिटं छान असं उकळलेलं आहे. आता आपण हे डायरेक्ट थंड पाण्यामध्ये काढून घेऊया, म्हणजेच त्याचा कलर जो आहे तो तसाच राहण्यास मदत होतो. पालकामुळे डोळ्याची नजर सुधारते, तसेच पचनशक्ती सुधारते व तसेच बद्धकोष्ठता देखील कमी होते. त्यामुळे पालकाचे सेवन हे आपल्या जीवनामध्ये जरूर करावे. आता येथे मी एक कढई घेतलेली आहे व त्यामध्ये मी 1 चमचा एवढं बटर घालून घेतलेलं आहे. पौष्टिक असे सूप आहे, घरच्या घरी तुम्ही जरूर नक्की ट्राय करा व लहान मुलांना देखील तुम्ही हे सूप प्यायची सवय करा. त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा एवढं गव्हाचे पीठ घालून घेत आहे व हे गव्हाचं पीठ त्या बटरमध्ये छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस होईपर्यंत आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 वाटी एवढं किंवा 1.5 वाटी एवढं पाणी घालून घ्यायचं आहे व सतत ढवळत ढवळत हे मिश्रण छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पालकाचे सूप पिल्यामुळे अशक्तपणा व तसेच हाडांमध्ये बळकटी येते, त्यामुळे हे सूप तुम्ही नक्की ट्राय करा व तसेच वजन कमी करत असाल तर हे सूप देखील तुम्हाला भरपूर फायदेशीर ठरेल. छान असं सतत ढवळून घ्यायचं आहे.
छान असं मिश्रण हे आपलं घट्टसर झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये काळे मिरी पूड व तसेच जिरे पावडर थोडंसं पाव पाव चमचा एवढं घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कोणतेही मसाले पाव पाव चमचे एवढे घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ यामध्ये घालून घेत आहे, कारण आपण ऑलरेडी पालक शिजताना थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण एका भांड्यामध्ये मिक्सरच्या काढून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण लसूणच्या पाकळ्या 2, थोडंसं आलं आणि 1 ते 2 हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. बघू शकता अशाच पद्धतीने यामध्ये थोडंसं पाणी घालून मी बारीक अशी पेस्ट केलेली आहे. आता आपलं हे मिश्रण छान असं घट्टसर झालेलं आहे. त्यामध्ये आपण ही पालकाची पेस्ट पूर्णपणे टाकून द्यायची आहे व सतत असं हाताने हे ढवळत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही छान असा आपल्या पालकाच्या सूपला कलर आलेला आहे व ग्रेव्ही देखील छान अशी झालेली आहे. पाण्याचे प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पौष्टिक आणि हेल्दी सूप आपलं येथे रेडी झालेलं आहे. यामध्ये मी वरून छोटा पाव चमचा एवढं मी बटर घातलेलं आहे. छान असा कलर आलेला आहे. तसेच आपले हेल्दी आणि पौष्टिक असे सूप आपले येथे रेडी झालेले आहे. तर नक्की रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.